नमस्कार मित्रांनो, मुरांबा या मराठी मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. मात्र या मालिकेबाबत एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. आता मुरांबा या मालिकेवर प्रेक्षक चांगलेच भडकले आहे. त्यात दाखवण्यात आलेल्या सीनवर प्रेक्षकांनी आक्षेप घेतलाय. मुरांबा या मालिकेत रमाच्या आईचा मृत्यू दाखवण्यात आलेला आहे. रमाला हे पाहून खूप मोठा धक्का बसलेला आहे. रमा एकीकडे आई होणार आहे, तर स्टार प्रवाहने नुकताच या मालिकेचा प्रोमो शेअर केलाय. त्यात गरोदर रमा तिच्या आईचे अंतिम संस्कार करते असं दाखवण्यात आलं आहे. ती गरोदर असताना तिला हे करायला लावल्याने प्रेक्षक चांगलेच संतापले आहे. तिच्या बाळावर याचे काय परिणाम होतील याचा विचार करा. तुम्ही नको ते पायंडे पाडू नका. आपल्याकडे हे सगळं करत नाहीत, यामागे काहीतरी कारण असेल, असं म्हणत प्रेक्षकांनी मालिकेच्या निर्मात्यांना आणि लेखकाला सुनावलं आहे. एका प्रेक्षकाने लिहिलं, आता थांबवा हे, रमाला असं का दाखवताय? अजून किती त्रास सहन करायचा असतो मालिकेच्या नायिकेने? कधीतरी काहीतरी चांगलं दाखवा ना, असं म्हणत नेटकऱ्यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.